हे बघा, माझ्याकडे दाखव. चला तर आपण सोडूया. जाऊ खाली. ह्याच इथे आपण मासे पकडणार आहोत. बघूया आपल्याला किती मासे लागतात. पण आज आपण असं ठरवलंय की पकडलेला मासा हा सोडायचा आहे, त्यामुळे बघूया आपल्याला किती मोठा मासा लागतो तो. जो मासा भेटणार दाखवणार, व्हिडिओ बघत राहा.
तुम्हाला सोडून तो.
नमस्कार मंडळी, बघा मासा भेटलाय, मुन्ना भाईने पकडलाय. आपण आलेलो आहे चंदगडला मासे पकडण्यासाठी, खास चंदगडला आलोय. बघा जबरदस्त एरिया आहे. साईडला घे, या झाडात जाईल. कुठे गेला? हा इकडे घे. हा आला आला, इकडे घे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, आला. बघितलं का? हा बघ, हा बघा. आरामात गुंडाळा, सोडू नको, वरती काढ त्याला, पळायचा नाही तर. स्पॉट बघा काय सुंदर आहे आणि मासे पकडण्यासाठी एक नंबर आहे. बघा हळूहळू घे. हा बघा वरती येतोय आता. हा बघा, वर घे, वर घे, घे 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 घे. अरे आहे किलोवर आहे रे. वरती घे, आपटायला देऊ नको. जबरदस्त लागलाय. ह्याला देऊन टाकूया, ह्याला
नहीं नहीं,
लेके जाएंगे
किसी को देंगे ना उधर.
आइटम लोग को. चलेगा, काढते ना, चल उधर.
पहिले काढ उसको.
हा बघा आपल्याला एक मासा मिळालाय जबरदस्त. तू गुंडाळ,
क्या करना है, देना है का छोड़ना है?
सोडूया, चल सोडूया. चला मित्रांनो, बघा पहिल्यांदा आपण एवढा मोठा मासा सोडणार आहोत. हा बघा,
हम्म, उसको तक, तकलीफ होने से पहिले छोड दे.
कॅमेरा पकड. हा बिचारे को छोड देंगे, चल बोल त्याच्यामध्ये.
आम्ही टाइमपाससाठी आलेलो इथे. ह्या माशाला आम्ही सोडतोय. इथे फक्त बघत होतो की या पुलामध्ये किती मोठे मासे आहेत.
हा बघा.
हळ अच्छे से निकाल उसको, तकलीफ मत दे.
हम्म मित्रांनो गरी खूप डीप गेली आहे. हे बघा, शक्यतो निघत नाही आहे वाटतं. हम्म हे बघा, हा आपण काढला. आता याला आपण सोडूया. इकडे पहिल्यांदा कोणी एवढा मोठा मासा सोडला असेल. हे बघा, दाखव.
इधर छोड नाही तो.
इथे सोडूया ना, असं टाकू ना.
हा, इथे का दिसला पाहिजे.
हा इथे घे मग. हा बघा मित्रांनो, पण मासा सोडतोय आता. दाखव, हे बघा माझ्याकडे दाखव. चला तर आपण सोडूया. जाऊ खाली.
तो बघा गेला, निघाला जबरदस्त तो बघ.